नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आकलावे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या ganeshbajarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर आज आपण शेतकरी मित्रांनो हिंगोली जिल्ह्यातील रिअल सोयाबीनचे बाजारभाव बघणार आहोत. तर तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील, ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू.
चव्वेचाळीस, चौपन्न, पचपन, छप्पन, साठ, एकसष्ट, सत्तर, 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 चव्वेचाळीस, सत्तर, सत्तर, सत्तर,
तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळत आहे त्रेचाळीसशे पंचवीस रुपये, त्रेचाळीसशे पन्नास रुपये ते त्रेचाळीसशे एक्क्याण्णव रुपयापर्यंत. आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे पन्नास रुपये ते त्रेचाळीसशे रुपयापर्यंत. आणि शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर चौवेचाळीसशे सत्तर रुपये असा आज हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. सोयाबीनची आवक आलेली आहे आठशे पन्नास क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.